पुराच्या पाण्यात पंचवीस पोती कांदा गेला वाहून, शेतकऱ्यांचे तेवीस हजार रुपयांचे नुकसान. संपूर्ण रायगडमध्ये सोमवारी सव्वीस मे रोजी वादळी वाऱ्यासह मोसमी पावसाने विजांच्या कडकडाटासह सतत पाच ते सहा तास जोरदार सुरुवात केली आणि होत्याचे नव्हते झाले. जोरदार पडलेल्या पावसामुळे रोहा तालुक्यातील गोवे गावाच्या बाजूनी जाणाऱ्या म्हैसदरा नदीला पूर आले आणि पुराचे पाणी शेतात शिरले. या पुराच्या पाण्याने शेतकऱ्यांनी शेतात ठेवलेल्या कांद्यांच्या पंचवीस पोती वाहून गेल्याने येथील शेतकऱ्यांचे तेवीस हजार रुपयाचे नुकसान झाले असून यांचा त्वरित पंचनामा करून भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून व्यक्त होते. गोवे येथील शेतकरी अंकुश बापूराव महानवार हे गेली तीन चार वर्षापासून अडीच एकर शेतीमध्ये कांद्याचे पीक घेत आहेत. उत्तम आलेल्या कांद्याच्या पिकाला मोठी मागणी असते म्हणून हा कांदा सुकवून चांगला भाव मिळेल म्हणून शेतात ठेवण्यात आला होता. परंतु निसर्गाच्या कोपामुळे तुफान घडलेल्या पावसामुळे पुराच्या पाण्यात हा कांदा वाहून गेल्याने शेतकरी वर्गाचे मोठे नुकसान झाले आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड.
हम्म. ते आता ह्याच्यावरच बरं, आता काय जाऊ दे, आता गेला आता काय करणार. हां. हो, इकडून तर सगळंच गेलं वाटतं खाली वाहून. चला आता ते राहू दे, इकडचं बघ, हे कागद घे साहेब. माझ्या पण पायात जाम काटा गेलं. हम्म. ते आता ह्याच्यावरच बरं, आता काय जाऊ दे, आता गेला आता काय करणार. हां.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.